Shingole आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून व प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी विनंती करतो की दिनांक 19/11/2018 रोजीपासून महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय येथे बेमुदत कामबंद आंदोलनाची ही सुरुवात झालेली आहे व त्या ठिकाणी संपूर्ण राज्यातून व सर्व विभागातून, कानेकोपऱ्यातून आमच्या महिला भगिनी व कोतवाल बांधव हे सुद्धा त्या बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी या माध्यमातून मला शासनाला एवढंच सांगायचं आहे की आता समित्या नेमून आता तुम्ही आमची दिशाभूल करू शकत नाही. जी आपण समिती नेमली होती एक क्षेत्र योजना, त्या समितीमध्ये आपणच सांगितलेलं होतं की जर समजा कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला तर राज्यातील इतरही मानधनावरची कर्मचाऱ्यांची मागणी पुढे येण्याची शक्यता आहे. पण साहेब, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आम्ही समितीला सर्व पुरावे सादर केलेले आहे आणि समितीच्या समोर हे म्हणणंही योग्यरित्या मांडलेलं आहे व DK Jain साहेब असतील, मनुकुमार श्रीवास्तव साहेब असतील व मुख्यमंत्री साहेब असतील, महसूल मंत्री साहेब असतील, या सर्वांना आम्ही पुरावे दाखवून व सर्व गोष्टी सिद्ध करून सांगितलेलं आहे की सर्वात जुनं पद हे कोतवाल आहे व जे बाकीचे जे पद आहे हे आत्ताचे पद आहे. कोतवालाची काम करण्याची रूपरेषा ही वेगळी आहे. कोतवाल हा इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत सर्व सरकारी काम करत असतो. मग एवढं सरकारी काम करत असताना कोतवालांना शासकीय चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा का देऊ नये? मग एवढ्या कमी पगारामध्ये कोतवालांचा उदरनिर्वाह कसं काय होत असेल? त्याचं कुटुंब कसं काय चालत असेल? त्यामुळे शासनाकडे कोतवाल संघटनेच्या वतीने गेल्या कित्येक दिवसापासून वारंवार विनवण्या करण्यात आलेल्या आहेत, पण शासनाने अजूनपर्यंत त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. उलट दखल तर घेतलेलीच नाहीये, पण काहीतरी समिती नेमायची आणि त्या समितीच्या नावाखाली 2-2 वर्ष गुंडाळायचं हे मात्र योग्य नाही.
तरी संघटनेच्या वतीने व कोतवाल बांधवांच्या वतीने मी शासनाला एकच विनंती करतो की साहेब, तुम्ही आता कोतवालाचा अंत पाहू नका, आता कोतवालाचा अंत पाहू नका. कोतवालाचा अंत हा संपलेला आहे. त्याच्या मुलाबाळांचा विचार करा. दुष्काळ असो, ह्या गोष्टी दरवर्षी चालूच असतात, पण कोतवालांचा दुष्काळ हा गेल्या 60 वर्षापासून या दुष्काळाकडे लक्ष द्या आणि कोतवालांना चतुर्थश्रेणीचा दर्जा द्या. आणि जोपर्यंत कोतवालांना चतुर्थश्रेणीचा दर्जा शासन लागू करत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्यातील हजारो कोतवाल या पॅन्डलमध्ये दाखल होतील आणि जसं जसं आंदोलनाची रूपरेषा आहे त्या पद्धतीने रूपरेषा ही कार्यक्रमाची बदलत जाईल आणि त्या त्या पद्धतीने आंदोलन हे तीव्र केलं जाईल. त्यामुळे शासनाने कोतवालांवर आंदोलनाची वेळ येऊ देऊ नये व त्वरित शासनाने कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये 6व्या वेतन आयोगानुसार कोतवालांना चतुर्थश्रेणीचा दर्जा लागू करावा व कोतवालांना शासनाची व जनतेची कामे करण्याची संधी द्यावी, एवढं बोलून ही या माध्यमातून सर्व प्रसार माध्यमांनी या माध्यमातून ही गोष्ट माननीय मुख्यमंत्री साहेब व महसूल मंत्री साहेब व वित्तमंत्री साहेब व प्रसार व इतर सर्व अधिकारी यांच्यापर्यंत ही गोष्ट, एक गरीब कोतवालांची सर्वात शेवटचा घटक असलेला कोतवाल याची ही तळमळ आहे व ती तळमळ आपल्या माध्यमातून ही शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात यावे, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कोतवाल चतुर्थश्रेणी दर्जा, कोतवाल चतुर्थश्रेणी दर्जा, कोतवाल चतुर्थश्रेणी दर्जा. आजचा कोतवाल, आजचा कोतवाल, हम सब, हम सब, हम सब.